कराड नगरपरिषद कराड व एन्व्हायरो फ्रेंड्स नेचर क्लबच्या संयुक्त विद्यमाने माझी वसुंधरा अभियानांतर्गत कराडला पक्षी निरीक्षण व निसर्ग भ्रमंती उपक्रमाचे आयोजन. माझी वसुंधरा अभियानांतर्गत कराड नगरपरिषद कराड व एन्व्हायरो फ्रेंड्स नेचर क्लब कराड यांच्या संयुक्त विद्यमाने रविवार दिनांक 1 डिसेंबर रोजी सकाळी 7 वाजता स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांचा समाधी परिसर, प्रीतिसंगम बागेत पक्षी निरीक्षण व निसर्ग भ्रमंती या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. कराड शहर व परिसरातील सर्व वयोगटातील विद्यार्थी, युवक व निसर्गप्रेमींना ही एक आनंद पर्वणी आहे. या उपक्रमात सहभागी होण्यासाठी शक्यतो बूट घातलेले असावेत, निसर्गाशी मिळते जुळते कपडे घालावेत, थंडी असल्याने उबदार कपडे घालावेत, कोरडा खाऊ, पाण्याची बाटली आपल्यासोबत असावी. उपक्रम वेळेत सुरू होणार असल्याने सर्वांनी वेळेत यावे. ज्यांच्याकडे दुर्बीण असेल त्यांनी दुर्बीण आणावी. पक्षी निरीक्षण व निसर्ग भ्रमंती या उपक्रमाच्या माध्यमातून निसर्ग तसेच पशुपक्ष्यांविषयी प्रेम वाढीस लागावे यासाठी प्रयत्न राहणार आहे. या उपक्रमात कराड शहर व परिसरातील सर्व वयोगटातील विद्यार्थी, युवक व निसर्गप्रेमी नागरिकांनी सहभागी व्हावे असे आवाहन संयोजकांच्या वतीने करण्यात आले आहे. SPoriginative Sunil Parit, Karad.